चाळीसगाव जिल्हा जयगाव अटला कवी शिवाजी साळुंखे यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ भडगाव जिल्हा जयगाव गाई रानू. रचना शे गुढी उभारूत चला, गुढी उभारूत चला, गुढी उभारूत चला नवा वरीसले आज. गुढी उभारूत चला नवा वरीसले आज. कडू निंब गोड गाठी खन चोईसना साज. कडू निंब गोड गाठी खन चोईसना साज. कडू गोड अनुभव सालभर जाली धात. कडू गोड अनुभव सालभर जाली धात. चांगला ना संगे मंगे दिन वाईट भोगात. चांगला ना संगे मंगे दिन वाईट भोगात. भोगू सुख संगे दुःख समाधान मानीसनी. भोगू सुख संगे दुःख समाधान मानीसनी. आपलाले परकाले जगू जीव लाईसनी. आपलाले परकाले जगू जीव लाईसनी. माय बाप भाऊ बन जीव यासले लावूत. माय बाप भाऊ बन जीव यासले लावूत. धन पिरे मना अक्का जग दुन्याले लावूत. धन पिरे मन अक्का जग दुन्याले वाटूत. जात पात धर्म भेद हुई गयात ना जुना. जात पात धर्म भेद हुई गयात ना जुना. वैरभाव करीसनी सांगा कोण वर उना. वैरभाव करीसनी सांगा कोण वर उना. दिन सालना पयला वाट सोयनी धरूत. दिन सालना पयला वाट सोयनी धरूत. देश समाज ना मान उचा जगमा करूत. देश समाज ना मान उचा जगमा करूत. गुढी उभारूत चला नवी वरीसले आज. गुढी उभारूत चला नवा वरीसले आज. कडू निंब गोड गाठी खन चोईसना आज. कडू निंब गोड गाठी खन चोईसना आज. गुढी उभारूत चला. धन्यवाद.